नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्नप्रक्रिया योजनेअंतर्गत लातूर तालुक्यातील अधिकारी, कर्मचारी व शेतकरी यांची एकदिवसीय तालुकास्तरीय कार्यशाळा तालुका कृषी अधिकारी कार्यालय लातूर येथे संपन्न झाली. यावेळी मार्गदर्शन करताना तालुका कृषी अधिकारी प्रमोद राठोड यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्नप्रक्रिया कृषी योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. व्यासपीठावर तालुका कृषी अधिकारी प्रमोद राठोड, क्षेत्रीय अधिकारी यशवंत माने, जिल्हा संसाधन व्यक्ती धनंजय पवार, योजना लाभार्थी उद्योजक धीरज कुमार भनगिरे, मंडळ कृषी अधिकारी राजू येवले, अण्णाराव वाघमारे, श्रुतिका खरात आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक उपकृषी अधिकारी सूर्यकांत लोखंडे यांनी करताना लातूर तालुक्यातील यशस्वी उद्योजकांची माहिती दिली. उद्योगास भेटी देऊन तंत्र तंत्रज्ञान अवगत करावे अशी माहिती दिली. जिल्हा संसाधन व्यक्ती धनंजय पवार यांनी सध्या सुरू असलेल्या व नव्याने करावयाची सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना मिळावी या उद्देशाने ही योजना लागू केली आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेची विस्तृत अशी माहिती, आवश्यक कागदपत्रे, वित्तपुरवठा, अनुदान याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. मातोश्री फूडचे संचालक धीरजकुमार भनगिरे यांनी या योजनेअंतर्गत लाभ घेतला असून त्यांनी उभारलेल्या उद्योगाविषयी उपस्थितांना माहिती दिली. तालुका कृषी अधिकारी प्रमोद राठोड यांनी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपकृषी अधिकारी सूर्यकांत लोखंडे यांनी केले, तर आभार मंडळ कृषी अधिकारी अण्णाराव वाघमारे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी तालुका तंत्र व्यवस्थापक सचिन हिंदोळे, सहाय्यक अधीक्षक वर्षा मुळजे, सचिन पवार गहिरवार, सुहास पिंपळे, प्रदीप पाटील, अश्विनी ढोबळे, समाधान सूर्यवंशी, अमोल राठोड, मंदाकिनी सुरवसे, पूजा सूर्यवंशी यांनी परिश्रम घेतले. लातूर तालुक्यातील अर्जदार शेतकरी, सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी उपस्थित होते. Lokadhikar news, Latur.